संपन्न होत आहे. या शिक्षण परिषदेचे ज्यांच्या आज व्यासपीठावर उपस्थित आहेत आपल्या गुड्डापूर केंद्राचे सन्माननीय, आदरणीय आणि अगदी शिस्तप्रिय, आपला आपण सर्व शिक्षकांच्या छोट्या मोठ्या चुकांना कानडोळा करणारे आणि मोठी चूक केली तर अगदी त्रिनेत्र उगवणारे उघडणारे असे आपले गायकवाड साहेब. त्याचबरोबर आपले हिरेमठ सर, गुरुबाळेश्वर हायस्कूलचे मुख्याध्यापक आणि आताच याच महिन्यात रिटायर होणारे नरळे सर, असे सर्व आदरणीय व्यासपीठ यांच्या सहमतीने मी माझ्या विषयाला सुरुवात करतो. माझ्याकडे विषय दिला आहे विद्यांजली टू पॉईंट झिरो. आता विद्यांजली ह्या शब्दाचा अर्थ पाहिला तर हा संस्कृत शब्द आहे. विद्या म्हणजे काय? विद्या म्हणजे योग्य ज्ञान. अंजली म्हणजे काय? तर ते हाताने अर्पण करणे. म्हणजे बघा, आपल्याकडे दानाची फार मोठी परंपरा आहे. अगदी महाभारतातून कर्णापासून ही दान दानशूर कर्णाची कथा आपण लहानपणापासून ऐकले. अगदी ह्याच विद्यांजलीचे म्हणजे अर्पण करणे, म्हणजे एकदा केलेलं दान परत न घेता, त्याचा मोबदला न घेता ते दान करणे. आणि ह्या दानाचा उपयोग शासनाच्या लक्षात आलं की आपल्या भारत सरकारच्या, की आपल्याला काय करायचं आहे की शिक्षण व्यवस्था बळकट करायची आहे. ज्याच्याकडे आहे त्याच्याकडून मिळलं पाहिजे आणि ज्याला नाही त्याला ते पोचलं पाहिजे. यासाठी कुठेतरी एखादं ठिकाण असावं आणि त्यासाठी म्हणून त्यांनी विद्यांजली नावाचं पोर्टल सुरू केले. आपण विद्यांजली हे पोर्टल याला जर आपण मी इथे कुठं तसं नाही की मी वाचण्यात आलं, पण माझ्या माझ्या थोडं चिंतन केलं, माझ्या लक्षात आलं, विद्यांजली या शब्दाला जर आपण प्रश्न विचारलं, विद्यांजली का, विद्यांजली कशासाठी, विद्यांजली कोठे, विद्यांजली कुणासाठी आणि विद्यांजलीचा कालावधी काय, तर आपल्याला ह्या विद्यांजलीचा संपूर्णपणे अर्थ या ठिकाणी आपल्या लक्षात येईल. विद्यांजली म्हणजे योग्य ज्ञान आणि अंजली म्हणजे हाताने अर्पण करणे. याच्या पुढे पाहिलं तर विद्यांजली हा उपक्रम सुरू झाला कधी? तर विद्यांजली हा उपक्रम सुरू झाला पाच जून दोन हजार सोळा. कुणी केला? तर स्मृती जुबिन इराणी यांनी काय केलं की पूर्वी बघा मानव संसाधन आणि विकास मंत्रालय होतं, त्याच्या अंतर्गत स्मृती जुबिन इराणी यांनी काय केलं, विद्यांजली नावाचं पोर्टल सुरू केलं की समुदाय समुदाय आणि समाज यांचं योगदान आपल्याला काय करायचं आहे, शिक्षण व्यवस्थेमध्ये घ्यायचं आहे आणि शिक्षण व्यवस्था बळकट करायची आहे. कारण संपूर्ण जो जो विकास आहे त्याच्या मेन जर पाया कशाचा असेल, प्रत्येक इमारतीचा पाया जसा पाया मजबूत असेल तर ती इमारत मजबूत होती. भारताला मजबूत बनवायचं असेल, एनईपी दोन हजार वीस लक्ष आहे की प्रत्येक विद्यार्थी गुणवत्तापूर्ण शिक्षणाने पूर्ण झाला पाहिजे. हे गुणवत्तापूर्ण शिक्षण करण्यासाठी त्याला काही आवश्यकता आहेत, भौतिक सुविधा आहेत, पायाभूत डिजिटल सुविधा आहेत, त्याचबरोबर उपकरण आहे, अध्यापनाचं साहित्य आहे, फर्निचर आहे, अशा अनेक प्रकारच्या सोयी सुविधा शाळेमध्ये उपलब्ध असल्या पाहिजे जी त्या गुणवत्तेला सहाय्यभूत ठरेल. आणि म्हणून काय केलं, स्मृती इराणीने हा उपक्रम सुरू केला. परंतु याच्यामध्ये काय झालं, मध्यंतरी कोरोनाचा कालखंड सुरू झाला, अनेक मुलांच्या शिक्षणाचा खंड पडला आणि मग हा खंड पडल्यानंतर पुन्हा सरकारच्या लक्षात आलं की आपल्याला हे काय करणार आहे, सरकार म्हणून आपण कुठेतरी कमी पडतोय किंवा तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. तर ही एक लोक चळवळ झाली पाहिजे, लोकांच्या मनामध्ये या विद्यांजली विषयी काय झालं पाहिजे की कुठेतरी त्यांना सहकार्य करता आलं पाहिजे शिक्षण व्यवस्थेमध्ये. आणि हे करण्यासाठी मग नरेंद्र मोदी सरकारनं सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी विद्यांजली टू पॉईंट झिरो जाहीर केलं. अगदी मी त्या, त्या संदर्भात वाचत असताना एक बातमी वाचली की आपल्या बिहारमधले एक उद्योगपती आहेत अनिल अग्रवाल, वेदांत ग्रुप ग्रुपचे फाउंडर, त्यांनी सांगितले की माझी जेवढी संपत्ती आहे त्यातली पंच्याहत्तर टक्के संपत्ती मी शिक्षण क्षेत्रासाठी दान करत आहे आणि एक अशा प्रकारचं विद्यापीठ भारतामध्ये बनवणार आहे जे ऑक्सफोर्डच्या तोडीचं असेल. मग सरकारच्या लक्षात आलं की हे जेवढे काही कंपनी आहेत, उद्योगपती आहेत, कॉर्पोरेट आहेत, या सगळ्यांचं आपल्याला सहकार्य घ्यायचं आर्थिक स्वरूपात असेल. काही जण निवृत्त शिक्षक आहेत, नरेश सर निवृत्त शिक्षक आहेत, त्यांना उद्या वाटलंच की आपल्याला काय करायचं आहे, कुठेतरी योगदान द्यायचं आहे माझ्या देशातल्या मुलांसाठी, शाळेसाठी, समाजासाठी, मला कुठेतरी झटायचं आहे आणि हे योगदान देण्यासाठी जे व्यासपीठ आहे ते म्हणजे विद्यांजली आहे. नुसतं नरवे सर नाही, एखाद्या गावातला रिटायर झालेला मेजर आलाय, एखादा शिक्षक आहे, माजी विद्यार्थी आहे, स्वप्नाली दादासाहेब खोत नावाची मुलगी आहे आणि तिला वाटलं उद्या मी आता आठवी पास दहावी पास पुढे होऊन गेली, मला परत जिल्हा परिषद शाळेतल्या माझ्या लहान मुलांना भावंडांना इथं शिकवायचं आहे, तर त्यासाठी म्हणून आपण त्यांचं काय करायचं, योगदान घेण्यासाठी काय करायचं आहे, विद्यांजली या पोर्टलचा वापर करायचा. एवढंच नाही, काश्मीरच्या एखाद्या दऱ्याखोऱ्यामध्ये राहणारा माणूस आहे आणि त्याला वाटतंय की माझ्या महाराष्ट्रातल्या शिक्षण व्यवस्थेत किंवा त्यातल्या मुलांना मला मदत करायची आहे, त्याच्यासाठी देखील जे उपयोगी संकेतस्थळ आहे ते म्हणजे विद्यांजली पोर्टल. मग या पोर्टलवरती काय करायचं, तीन घटक आहेत, म्हणजे स्वयंसेवक व्यवस्थापन प्रणाली, व्हॉलेंटिअर मॅनेजमेंट सिस्टीम नावाचे जे घटक आहे, तर काय केलं, हे स्वयंसेवकाचं योगदान घेण्यासाठी, स्वयंसेवक म्हणजे व्हॉलेंटिअर, त्यानंतर शाळा आणि आता बघा भारतीय, परत अनिवासी भारतीय आणि शाळा असे तीन घटक आहेत. आपल्याला जेव्हा ते रजिस्ट्रेशन पोर्टलला गेलं त्यानंतर कळतंय की आपल्याला हे करायचं आहे. आजकाल साहेबांनी आपल्या ग्रुपला पत्रपाठ टाकलंय बघा, एप्रिल ते जून दोन हजार पंचवीस पर्यंत तिमाहीचं काय करायचे, थीम निवड. मुख्य घटक हाच आहे. आपली ती वेळ निघून गेलेली आहे. आज हे उशीर प्रशिक्षण सुरू झालेलं आहे. त्या संदर्भात बोलत असताना मला एवढंच सांगायचं की विद्यांजली पोर्टलवरती आपल्याला आपल्या प्रत्येक शाळेचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. काही शाळेंना संगणक कमी आहे, काहींना प्रिंटर कमी आहे, काहीकडे एखाद्या गणिताच्या शिक्षकाचं आपल्या त्यांचं योगदान घ्यायचं आहे, एखादा तज्ञ आहे, एखाद्याकडे कला आहे, कोळी सरांकडे बाबा सूत्र संचालनाची कला आहे, त्यांना एखाद्या विद्यार्थ्याला शिकवायचं आहे किंवा अशा आजूबाजूला आपल्या परिसरामध्ये वेगवेगळे कलाकार आहेत, तर त्यांच्या गुणांचं किंवा त्यांच्या ज्ञानाचं की आपल्या मुलांसाठी हे करायचं आहे, तर त्यासाठी विद्यांजली पोर्टल हा उत्तम आहे. आणि भारताला किंवा नरेंद्र मोदी सरकारना एकच पाहिजे की पायाभूत शिक्षणाचा मेन गाभा आहे, या ठिकाणी आपल्याला ज्ञानाची फॅक्टरी तयार करायची आहे. आज आपण पाहतोय पाकिस्तान सारख्या देशात आज दहशतवादीची फॅक्टरी तयार झाली आणि आज भारतीय लोक आज अमेझॉन, ऍपल, आज जगातल्या सगळ्या टॉप कंपनीचे सीईओ कोण आहेत तर ते भारतीय आहेत. आणि अशा भारतीय आपल्या प्रत्येक <coughs> मुलगा आपला ह्याच्यातून गेला पाहिजे किंवा तयार झाला पाहिजे. म्हणून सरकारी आणि सरकारी अनुदानित अशा शाळांसाठी आपल्याला काय करायचं आहे, कॉर्पोरेट कंपनीचा सहभाग घ्यायचा आहे. म्हणून हा विद्यांजली पोर्टलचा खास उद्देश आहे. आणि विद्यांजली पोर्टल आपण बघतो बघा, एन ई पी दोन हजार वीस याचं लक्ष किंवा उद्देश हेच आहे की आपल्याला गुणवत्तापूर्ण शिक्षण मुलाला द्यायचं आहे आणि ते गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी आणि त्याच्यात गुणवत्तापूर्ण शिक्षण भेटण्यासाठी बाकीच्या सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत. म्हणून प्रत्येक तिमाहीला आताची जर आपली थीम निवड आहे तर सरकारनं काय भारताचं शिक्षण संचालनालय आणि साक्षरता विभाग नवी दिल्ली यांच्या मार्फत हा उपक्रम सुरू केला विद्यांजली टू पॉईंट झिरो. तर त्यांनी हे सांगितलंय की आपल्याला काय करायचंय की प्रत्येक तिमाहीला हा प्रकल्प थीम निवडण्याचा निवडायचा आहे. आता जो आहे तो एप्रिल दोन हजार पंचवीस ते जून दोन हजार पंचवीस. मग काय करायचं आहे याच्यामध्ये दोन एप्रिल ते नऊ एप्रिल पर्यंत प्रत्येक जिल्हा नोडल अधिकाऱ्यानं त्या थीमची निवड करायची. दहा एप्रिल ते वीस एप्रिल पर्यंत शाळेच्या प्रत्येक शाळेनं आपल्या प्रकल्पाची आवश्यकता कळवायची. एकवीस एप्रिल ते तीस एप्रिल पर्यंत काय होणार आहे, जिल्हा नोडल अधिकाऱ्याने काय करायचं, या सर्व प्रकल्पाचं एकत्रीकरण करून त्याचं वर्गीकरण करायचं. आणि एक मे ते दहा मे काय होणार आहे, राज्यस्तरीय नोडल अधिकारी काय करणार आहे, या सर्व ह्याचं वर्गीकरण करून त्यांना अपलोड करून त्यांना काय करणार, मंजुरी देणार आहे किंवा त्यांना मान्यता देणार आहे. आणि ही मान्यता दिल्यानंतर अकरा मे रोजी हे पोर्टल पुन्हा खुलं होणार आहे. सीएसआर सीएसआर म्हणजे काय, लोकसहभाग. या लोकसहभागातून आपल्याला काय करायचं आहे, शाळाची शाळांचा कायापालट करायचा आहे. आणि हे सीएसआर मॉडेल या ठिकाणी काय केले शासनानं, हे सुरू केलेलं आहे. आणि मग अकरा मे नंतर काय होणार आहे, ते उपलब्ध होणार आहे. मग त्या ठिकाणी आपण आपण सांगितलं बघा की शासनानं सुरू केलंय संकेतस्थळाचं काय, S T T P slash double आपण हे केलं, त्यानंतर Vidyanjali dot education dot in टाकलं की त्या वेबसाईटवर गेल्यानंतर ते ओपन होतंय. अगदी प्रत्येकाने आपला मोबाईल काढायचा आहे, मोबाईलमध्ये जाऊन आपण सर्च करूया किंवा बघूया की बाबा काय आपल्याला कसं करता येईल. बघा काढा आपला mobile, S T T P Vidyanjali dot education dot in हे पोर्टल ओपन करा.
टाका डायरेक्ट
त्याच्या ठिकाणी रजिस्टर नावाचं ऑप्शन आहे,
डायरेक्ट टाका विद्यांजली dot in. H T T P आपला ऑटोमॅटिक भरते बरोबर.
रजिस्टर रजिस्टरवर गेल्यानंतर शाळेचा युडायस आणि पासवर्ड टाकून किंवा मोबाईल बघा, ज्याचा युडायसला मोबाईल लिंक आहे त्या ठिकाणी तो टाकून त्याच्यावर ओटीपी येतोय आणि ओटीपी लॉग इन करायचं आहे. ओटीपी न लॉग इन रजिस्ट्रेशन झाल्यानंतर काय करायचं, लॉग इनला परत पासवर्ड टाकून तो लॉग इन करून घ्यायचा आहे. एका बाजूला ऍक्टिव्हिटीज आहेत, म्हणजे आपल्याला विद्यांजली पोर्टल थ्रू अकरा प्रकारच्या थीम आहेत, परंतु आपले शालेय उपसंचालक डॉक्टर इब्राहिम नदीप नदाफ यांनी काय सांगितले, दोनच थीमची निवड करायची आपल्याला, डिजिटल पायाभूत सुविधा आणि सह अभ्यासक्रम आणि खेळासाठी उपकरणे. या दोन थीमवर आधारित असणारे जास्तीत जास्त आपल्याला काय करायचे आहेत, शाळाशी समन्वय साधून जास्तीत जास्त उपक्रम आपल्याला काय करायचे आहेत किंवा ज्यांच्या ज्यांची आवश्यकता आहे असे ह्या थीमवर प्रकल्प तयार करायचे आहेत आणि ते प्रकल्प विद्यांजली पोर्टलला रजिस्टर करायचे आणि त्या रजिस्टर केल्यानंतर ज्या ज्या शाळेला ज्या ज्या गोष्टीची कमी आहे ती ती गोष्टीची पूर्तता सी एस आर फंडातून त्या ठिकाणी होणार आहे. आता सुहाना नावाचं मसाला कंपनी आहे, तिला आपलं एक बाबा पाच करोड रुपयाचं दान करायचं आहे आणि हे दान करत असताना की ज्या ज्या शाळेला बाबा त्या ह्याची गरज आहे त्या त्या ठिकाणी त्या त्या शाळेला ती ती गोष्ट मिळणार आहे. अशा प्रकारचं हे विद्यांजली पोर्टल आहे.
बोला बोला.
बरोबर. हा, तर हे विद्यांजली पोर्टल असं आहे. तर एवढंच नाही, विद्यांजली पोर्टलला सांगत असताना आणखी काही गोष्टी अशा आहेत की आपलं आपण हे खरं तर आपला मोबाईल नंबर न युडाईस आहे, युडाईसला ज्याचा मोबाईल नंबर लिंक आहे. आता मला
विद्यांजली पोर्टल म्हणजे कार्यान्वित करण्याच्या पाठीमागचा उद्देश महत्वाचा आहे. आपण ते जाणूनच घेतलं नाही. ही लक्षात घ्या, आपल्या गरजा आहेत का नाही त्या पोर्टलवर नोंदवायच्या आहेत, त्यांना ते सांगायचं आहे. आणि त्या गरजेतून काही जे देणारे दानशूर व्यक्ती आहेत त्या दानशूर व्यक्ती देतात. काही काही शाळेंना पैसे पण आलेत, काही वस्तूच्या रूपाने आलेले आहेत. तर आपण नोंदणी करणं हे क्रमप्राप्त लक्षात ठेवा. आपण करत नाही ते, आपण त्याचा अगदी गांभीर्याने विचारच कधी केला नाही, कारण त्यातलं ज्ञान नसल्यामुळे आपण करत नाही. पण आता समजून घेऊन पुढे तर आपली शाळा रजिस्ट्रेशन करा. मी प्रत्येक वेळा याद्या टाकतोय, त्यात ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं ते नावं टाकतोय, कोण दाद देते नाही नाही देते ते आपलं तसंच चाललेलं असते. मी याद्या टाकत असतोय, तुम्ही करायचं करताय नाही सोडून देताय. पण ही विद्यांजली पोर्टल विकसित करण्याच्या पाठीमागं काय उद्देश आहे ते सर सांगायला, हे लक्षात घ्या. काय जर निवांत तिकडे बोलायला लागलाय तुम्ही, हे गरजेचं आहे आपल्या शाळेला. जी गरज आपण स्वतःच्या अनुदानातून पूर्ण करू शकत नाही, पण ती गरज आपण या विद्यांजली पोर्टलला आपली गरज जर आपण नोंदवली तर आपल्याला ती गरज भागू शकते. ही काळजी तुम्ही घ्या. आपली शाळा रजिस्ट्रेशन करा आणि त्यातून आपल्याला गरज असलेल्या वस्तूची किंवा आपल्याला आर्थिक काय असेल तर त्या पद्धतीचं आपण तिथं नोंदणी केली पाहिजे. असंच ना त्याचा अर्थ?
बरोबर.
हा, चला.
आता हे विद्यांजली ही मदत घ्यायची आपल्याला, पण कशी घ्यायची?
कुणाकडून घ्यायची? तर ही विद्यांजली जी पोर्टलवर आपण नोंदणी करणार आहे किंवा आपल्या आवश्यक ऍक्टिव्हिटीज त्या ठिकाणी टाकणार आहोत, तर काय करायचं, आपल्या शाळेचा वेळ सोडून, म्हणजे आपली शाळेचं टायमिंग सोडून, समजा मला आता नरळे सरांचं योगदान घ्यायचं आहे, पण त्यांचं नियोजन त्यांनीच आपल्याला कळवलेलं आहे, त्यांच्याकडे काय हे आहे कौशल्य आणि आपल्या शाळेला कशाची गरज आहे, त्याचं नियोजन आपण करायचं आहे. शाळेच्या वेळेच्या अगोदर त्यांना वेळ द्यायचा किंवा शाळेच्या वेळेनंतर वेळ द्यायचा आणि त्यांच्या ज्ञानाचा उपयोग करून आपल्या मुलाची गुणवत्ता वाढवण्याचा आपण उपक्रम करायचा आहे. एवढंच नाही तर अगदी हे कोणा कोण कोण या ठिकाणी मदत करू शकतं किंवा स्वयंसेवक कोण होऊ शकतं, कुणा कोणाला मदत करण्याचे, निवृत्त शिक्षक, रिटायर मेजर, त्याचबरोबर कृतिशील गृहस्थ, एखादा ज्येष्ठ नागरिक आहे, त्याचबरोबर सरकारी, निमसरकारी, गृहिणी, म्हणजे सगळ्याच प्रकारचे, फक्त मानसिक स्वास्थ्य चांगले असणारे, म्हणजे एखादा काय म्हणतो आपण त्याला वेडसर नसावा किंवा चांगले असणारे व्यक्तींचा आपल्याला या ठिकाणी सगळ्या व्यक्तींचा आपल्याला सहभाग घ्यायचा आहे आणि आपल्या शाळेला काय करायचं आहे, आपल्या शाळेची गुणवत्ता वाढ करायची. मग की बाबा कधी करणार, तर आता सांगितलं मी की सकाळी लवकर करायचं आहे, शाळेच्या वेळेच्या अगोदर करायचं. कोण करणार आहे, तर हे सगळे माणसं करणार आहे. आता हे कालावधी कसं आहे, प्रत्येक तीन महिन्याला आपल्याला ह्या निधीची मागणी करायची. कालावधी लक्षात ठेवा, प्रत्येक तीन महिन्याने. आता काय एप्रिल ते जून आहे, आता विंडो ओपन झालेले आहे, आता विंडो दोन एप्रिल, आज आज आपली बघा पंचवीस आपलं काय सव्वीस एप्रिल तारीख आहे आणि आज आज काय बघा दोन एप्रिलला पहिली थीम निवड होती ती झालेला आहे. परत दहा एप्रिल ते वीस प्रकल्पाची आवश्यकता झालेली आहे. एकवीस एप्रिल ते ह्याच्यापर्यंत आता जिल्हा नोडल अधिकाऱ्यांनी काय केलं, त्याचं वर्गीकरण करायचं आहे. म्हणजे आपली वेळ निघून गेली, पण तरी पण आता विंडो ओपन आहे. ज्याला कोणाला आपल्याला त्या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करायचं आहे त्या ठिकाणी H T T P Vidyanjali dot education dot in वर जाऊन ज्या ज्या शाळेनं रजिस्ट्रेशन केलं नसेल त्या त्या शाळेनं रजिस्ट्रेशन करणे गरजेचं आहे. मी माझ्या शाळेचं रजिस्ट्रेशन करायला गेलो तर ऑलरेडी your शाळा is register म्हणून असा मेसेज येतोय. मग माझे मित्र कोण आहेत, चौधर सर. मी चौधर सरांना फोन केला, सर असं असं शाळा सर रजिस्टर केले पण आता मला पासवर्ड आठवत नाही. म्हणले एखाद्या दिवस दोन पासवर्ड सांगतो, त्यापैकी कुठला सेट होईल तर बघा. म्हणजे प्रत्येक शाळेने जर आपण असं केलं, त्याच्यामध्ये जर आपण पुढे जाऊन व्हॉलंटिअर आणि शाळा, मग आपण शाळा शाळा निवडून काय करायचं आहे की आपल्याला काय पाहिजे, आपल्याला सह अभ्यासक्रम म्हणतो, सहशालेय अभ्यासक्रम, त्याच्यामध्ये योगदान पाहिजे असेल, ज्ञान, कौशल्य, कला, शारीरिक शिक्षण, संगीत या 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 विषयांचे जर तज्ज्ञ मार्गदर्शक पाहिजे असेल त्या ऍक्टिव्हिटीमध्ये आपण ते नोंदवायचे.
ते नसेल आपल्याला पायाभूत सुविधा पाहिजेत, शाळेची इमारत पाहिजे, कम्प्युटर पाहिजे, इंटरॅक्टिव्ह बोर्ड पाहिजे. आपल्या शाळेच्या ज्या ज्या आपल्याला आवश्यक अशा सुविधा आहेत, शौचालय, पाण्याची सुविधा आहे, आर आर ओ आपण फिल्टर म्हणतो का नाही, अशी सुविधा एखाद्या शाळेला पाहिजे, तर त्या काय करायच्या आहे, त्या भौतिक सुविधामध्ये ते आपल्याला नोंदवायचं आहे. एवढंच नाही, एखादी मुलगी आता इथं आसंगीला खेळाचं चांगलं वातावरण आहे, तर खेळामधच्या माध्यमातून मुलं पुढे चाललेत. थाळीफेक आहे, गोळाफेक आहे, वेट लिफ्टिंग आहे, अशा अनेक प्रकारची खेळाची उपकरणे आपल्या शाळेंना मिळावी. आपला जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी गुणवत्तापूर्ण शिक्षण पूर्ण करून देशाच्या योगदानामध्ये ना आपल्या देशाच्या विकासामध्ये एक चांगला नागरिक म्हणून आपला हातभार लागावा, हे उद्दिष्ट शासनाचं आहे. अगदी काल परवा आपलं युपीएससीचा रिझल्ट लागला बघा, मेंढ्या राखणारा एक धनगरचा चांगला पोर आज युपीएससी मध्ये I P S officer झाला. म्हणजे आपली गुणवत्ता जिल्हा परिषद शाळेमध्ये भरपूर अशी गुणवत्ता आहे, खेड्यापाड्यातून ती गुणवत्ता आहे, त्या गुणवत्तेला शासन पुरेसं पडू शकत नाही आणि ती कमी भरून काढण्यासाठी काय करायचं आहे, खाजगी कंपन्या, उद्योजक, त्याचबरोबर दानशूर व्यक्ती, असं काय की पैसे आहेत तेच दान करतात, काही काही गरीब लोक देखील काम करून त्या ठिकाणी लोकांना दान करतात. एक अमेरिकेतली गोष्ट मी वाचली होती की तो माणूस काय करायचा, एक वॉचमनचं काम करत होता, वॉचमनचं काम करून तो त्यातलं थोडे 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 पैसे काय करायचा, शेअर मार्केटला इन्व्हेस्ट करायचा आणि शेवटी शेवटी जेव्हा रिटायरच्या वेळेस आलं त्याची करोडो रुपये संपत्ती झाली, पण ती सगळी त्यांनी समाजासाठी दान करून टाकली, स्वतः काहीच उपयोग, समाजासाठी दान करून टाकली. आता आपण पहा रतन टाटा सारखं उदाहरण घ्या, म्हणजे कोरोनाच्या काळात अकराशे कोटी रुपये त्यांनी समाजासाठी दान करून टाकले. अनिल अग्रवाल एकवीस हजार करोड रुपये फक्त शिक्षण क्षेत्रामध्ये अनिल अग्रवाल इन्व्हेस्टमेंट करणार आहे, एकवीस हजार वेदांत ग्रुपचे फाउंडेशन. आणि जेवढे जेवढे कुमार मंगलम बिर्ला वगैरे जेवढे उद्योजक आहेत त्यांना शासनानं अटक घातली. काही काही प्रकल्प असे असतात किंवा समुद्र किनारपट्टीला मी कोकणात काम केलंय की त्या ठिकाणी जर तुम्ही डेव्हलपिंग करत असाल, विकासाचा प्रोजेक्ट आणत असाल, तर त्या ठिकाणी त्यांना काय केलंय की तुम्ही त्या भागातल्या शाळांना काय करा, सीएसआर सीएसआर फंडाच्या माध्यमातून तुम्ही त्या शाळामध्ये पाहिजे ती सुविधा देऊ शकताय. मग कॅन उपकरण, कॉम्प्युटर, संगणक, इंटरॅक्टिव्ह बोर्ड, अनेक प्रकारचे त्या आलेल्या कंपनी आहेत, तर त्या ठिकाणी त्या सीएसआर फंडाच्या माध्यमातून शाळेचा कायापालट करण्यासाठी मदत करत आहे. आणि हाच उद्देश शासनाचा आहे की ही प्रक्रिया नुसती काय म्हणतो आपण गाव लेवलला आपण म्हणतो गेस्ट बोलवा, त्याचा हे करा. आज शासनाचं म्हणणं आहे की आपल्याला संपूर्ण भारत जे आपण म्हणतो हिमालयापासून तो कन्याकुमारीपर्यंत, कन्याकुमारीपासून ते खाली चेन्नईपासून मुंबईपर्यंत, तर कटक ते अटक, तर ह्या सगळ्या संकल्पना आहेत की संपूर्ण भारतात त्या जे जो ज्याच्याकडे ज्ञान आहे त्या ज्ञानाचा फायदा संपूर्ण भारतातल्या मुलांना मिळाला पाहिजे. त्यांनी त्या ठिकाणी नोंदवल्यानंतर आपण त्या ठिकाणी मागणी करणार आहोत आणि ती उपलब्ध झाल्या झाल्या आपल्या समोर जी मागणी केली त्या ठिकाणी तिथं त्या विंडोमध्ये येणार आहे की तुमची ही बाबा ही ही तुमची मागणी मान्य झालेली आहे. तिथं मेसेज आपण उघडून बघितलं, लॉग इन केलं. आता लॉग इन करायचं असलं तर सोनू सर आहेत का? तर ते घरी गेल्यावर तुम्ही बघा किंवा युट्यूबला जाऊन एखादा व्हिडिओ बघा, विद्यांजली पोर्टल बाबा रजिस्ट्रेशन कसं करायचं, लॉग इन कसं करायचं, आपल्या मागण्या कशी टाकायच्या, तर हे बघून आपण हे करू शकतोय. आता आमची शाळा झालेली आहे, बाकीच्या शाळांनी देखील हे करणं खूप गरजेचं आहे. आणि आम्हाला आता प्रिंटरची गरज होती, साहेबांना माहित आहे, आमच्या मित्रांना माहित आहे. आम्ही म्हणायचो आम्ही आम्हीच फंड तयार केला, शिक्षक आणि अंगणवाडी बाई दोन चार पालक मिळून आम्ही आता करू म्हणलं आणू. आणि हीच गोष्ट आम्हाला विद्यांजली सरांनी काल माझ्याकडे सांगितलं. मला नंतर कळलं की ही विद्यांजली पोर्टलला जर अगोदर माहित असतं तर आपण सांगितलंय बऱ्याच वेळा, पण कोण बघतंय, इथपर्यंत आल्याशिवाय आपण बघत नाही, मी पण बघत नाही. बऱ्याच वेळा साहेब सांगतात, चव्हाण सर तुमची शाळा राहिली. माझं काय म्हणणं, कोकणात मला सवय होती, जोपर्यंत आपलं नाव येत नाही तोपर्यंत आपण करायचंच नाही, पण इथं तसं चालत नाही. आणि म्हणून आणि कसं झालं, जर अपडेट नाही राहिलं त्याचा फटका बी मला बसलाय. दोन तीन हेल्पड मी जतला घालून आलोय, नाही ना.
अजून पण दुरुस्त झालं नाही ते.
मग आता ठरवलं बाबा आता अपडेट राहायचं.
हे दोघेही विशेष म्हणजे संच मान्यता वेळेत पूर्ण केल्यामुळं दोघेही ऍक्सेस झालेत. आज अखेर यांच्या शाळेची संच मान्यता झालेली नाही. लेखी दिले, मी दिले, ह्यांनी दिले, आमच्या गट शिक्षणाधिकाऱ्यांनी दिले, जिल्ह्याला जिल्हा शिक्षणाधिकाऱ्यांनी पण लेखी दिले, राज्याला गेले, तरी अजून शिक्षकाची दुरुस्ती झालेली नाही. लक्षात घ्या.
मग केलं होतं पण ती नजर चुकीने सोनवणे सरांना माहिती आहे, हा केले होती पण ती होत नव्हती.
ते उशिरा झाल्यामुळे झालं, ते केलं त्याने पण उशिरा केलं.
परत विसरून गेलो, बामणे सरांनी सांगितलं, बामणे सर म्हणले बघू बघू करू. आणि परत आम्ही जाऊ, हे तुम्ही सांगितलंच नाही म्हणले, कधी सांगितले म्हणले, सोनवणे सरांनी म्हणले ना आम्हाला म्हणले. मी काय काय सोनवणे सरांना फोन करायला लावला.
आपण लेखी लेखी दिला असतं तर त्यांनी बरोबर झालं असतं. आपण तोंडी सांगितल्यामुळे काही गोष्टीला लेखी घेणं आणि लेखी देणं महत्वाचं असतं, लक्षात ठेवा.
हा साहेब पण होते त्याला साक्षीदार. मग ही अशा प्रकारची ही होण्यासाठी विद्यांजली पोर्टलवर आपल्या ज्या मागण्या आहेत, कुठल्या शाळेला एखादी आपलं लोकल लेवलला शासन लेवलला जी मागणी मान्य होत नसेल ती विद्यांजली पोर्टलला टाकून आपण काय करू शकतो, आपल्या शाळेच्या विकासामध्ये आपल्या सामुदायिक समाजाचा किंवा कॉर्पोरेट कंपन्याचा सहभाग या ठिकाणी घेऊ शकतो. म्हणजे देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, विंदाची एक कविता आहे. म्हणजे जो देणार आहे दाता त्यांनी त्या ठिकाणी उपलब्ध होऊन त्याला रजिस्टर करायचं आहे आणि ज्याला घ्यायचं आहे त्यांनी देखील विद्यांजली पोर्टलवर जायचं आणि या सगळ्यांचा संगम जिथं होणार आहे ते म्हणजे विद्यांजली पोर्टल. आणि त्याबाबत मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या गुड्डापूर केंद्राचे सन्माननीय केंद्रप्रमुख गायकवाड साहेब आणि सर्व हॉस्पिटल मंडळीचं मी धन्यवाद म्हणून मी या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद मानतो. जय हिंद.